नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांनी जनजागृती शांतता रॅली काढण्यास सुरुवात केली. त्याच्यामध्ये बघितलं असेल पहिल्या सुरुवातीला हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि बघितलं असेल परभणी जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची जनजागृती शांतता रॅली त्यांची चालूच आहे. पण तरी सुद्धा महाराष्ट्रातील राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे सध्या दुर्लक्ष केलंय का, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना सतत आंदोलन करावे लागतं, सतत या ठिकाणी जनजागृती करावी लागते. मग राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांची एकमेव मागणी आहे, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारकडे मागणी केली आहे, पण राज्य सरकार सध्या वेळ काढूपणा करतोय का? राज्य सरकार या ठिकाणी विधानसभेच्या आणीबाणीचा विचार करतोय का? म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं कुठंतरी उपोषण थांबलं पाहिजे, कुठंतरी जनजागृती रॅली थांबली पाहिजे, अशा प्रकारचा सध्या वेळ काढूपणा चालू आहे का? म्हणून मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारला डायरेक्टली इशारा सुद्धा दिलाय की या ठिकाणी 13 जुलैपर्यंत जर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय नाही दिला तर 100% येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला परिणाम भोगावे लागतील. मग अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांची प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनजागृती शांतता रॅली चालूच आहे. तुम्ही बघितलं असेल हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील जनजागृती शांतता रॅली पार पडली, आता पुढच्या जिल्ह्यामध्ये जाणारच आहे. मग अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनजागृती शांतता रॅली जर काढली तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक सगळे सोयऱ्याच्या विरोधकांना 100% परिणाम भोगावे लागतील. मनोज जरांगे पाटलांनी तर 100% सांगून दिले की या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं असेल सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी जे कोणी विरोधक असतील तर 100% ते पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी इशारा का दिलाय? कारण मनोज जरांगे पाटलांची मागणी बघितलं असेल कित्येक वेळेस राज्य सरकारने या ठिकाणी वेळ काढूपणा केलाय. दुसरीकडे बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे जर राज्य सरकार कानाडोळा करणार असेल तर या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तींनी आणि इतर समाजातील व्यक्तींनी मनोज जरांगे पाटलांना खूप सारा पाठिंबा दिला आहे. बहुतांश लोकांचा पाठिंबा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. तुम्ही पाहिलं असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे सगळे सोयऱ्याच्या विरोधकांना धूळ चारली आहे. तशा प्रकारची धूळ जर विधानसभेच्या निवडणुकीत पडून घ्यायची असेल तर मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे तुम्ही कानाडोळा करताल. म्हणजे मनोज जरांगे पाटलांची मागणी जी आहे ती गोरगरीब लेकरांच्या शिक्षणासाठी, गोरगरीब लेकरांच्या नोकरीच्या प्रश्नासाठी महत्त्वाचा आरक्षणाचा लढा चालू आहे. म्हणजे या ठिकाणी त्यांनी कुठल्याही प्रकारची भीक मागितली नाही. त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्या काही सध्या कुणबी नोंदी सापडल्यात या ठिकाणी हैदराबादचं गॅजेटमध्ये बघितलं असेल कुठंतरी कायदेशीर नोंदी आहेत, तर अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी मागणी केली आहे आणि त्या मागणीला सुद्धा जर तुम्ही कानाडोळा करणार असाल तर 100% प्रत्येक समाजातील मराठा समाजातील व्यक्ती हा तुम्हाला विधानसभेला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा मनोज जरांगे पाटलांनी 100% इशारा वजा दिला आहे. तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी जर हा प्रश्न मार्गी नाही लावला तर 100% विधानसभेत गेम वाजवणार म्हणजे वाजवणार, अशा प्रकारचा इशारा सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी सरकारला दिला आहे.
तरी सुद्धा राज्य सरकार याकडे जर दुर्लक्ष करणार असेल तर कुठंतरी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे असणारा जो मराठा समाज आहे तो विधानसभेला 100% तुम्हाला परिणाम दाखवून देऊ शकतो. म्हणून राज्य सरकारने कुठंतरी सध्या जागा व्हायला पाहिजे. जर आचारसंहितेच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे तुम्ही जर लक्ष दिलं आणि त्या मागणीची अंमलबजावणी केली, मागणीची अंमलबजावणी करण्यासाठी मनोज jarangepatil सरळ म्हणतायत की या ठिकाणी कायदेशीररित्या मागतायत. जर मराठा हा व्यक्ती कुणबी ठरवून तुम्ही कुणबी जर प्रवर्गामध्ये सामील करून घेतला असाल तर त्यांच्या नोंदी सापडत असतील तर त्यांना तुम्ही रोखणारे कोण, हा महत्त्वाचा प्रश्न. जर या ठिकाणी त्या व्यक्तींच्या कुणबी नोंदी सापडत असतील तर 100% त्या व्यक्तीला कुणबी प्रवर्गात सामील करून कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी नेमकी अडवणूक कुठं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. मनोज jarangepatil तीनदा सांगतायत की या ठिकाणी आरक्षणाची भीक न मागता कायदेशीरदृष्ट्या मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे, कुणबी नोंदी ज्यांच्या आहेत त्यांना 100% कुणबी प्रमाणपत्र द्यावं. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी नाहीयेत पण ज्या व्यक्तीची कुणबी नोंद सापडली आहे, कुणबी नोंद सापडणाऱ्या व्यक्तीच्या सगळे सोयऱ्याला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. म्हणजे या ठिकाणी सगळे सोयरा म्हणजेच काय, या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल त्या व्यक्तीचा एखादा पाहुणा असतो. आपण सगळे सोयरे कोणाला म्हणतो, ज्याच्यामध्ये या ठिकाणी बघितलं असेल एकमेकांच्या नात्यामध्ये विवाह होतात. विवाह म्हणजे बघितलं असेल लग्न होतात. म्हणजे या ठिकाणी आपण नात्या गोत्याला बघितलं सगळे सोयरे हा शब्द मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या सगळे सोयऱ्याचा अर्थ हे जर बेअर्थ करणार असतील तर येणाऱ्या विधानसभेमध्ये 100% या ठिकाणी परिणाम भोगावे लागतील. म्हणून राज्य सरकारला त्यांनी इशारा दिलाय की या ठिकाणी प्रश्न मार्गी लावा, नाहीतर हे 100% गेम वाजवणार. गेम वाजवणार म्हणजेच काय, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सबसेल सगळ्यांना पाडणार, अशा प्रकारचा राज्य सरकारला या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलाय. आता काही जण म्हणत असतील फक्त राज्य सरकारलाच इशारा आहे का, नाही, तर या ठिकाणी त्यांनी सपसेल सांगितलं सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी जो खरेखर विरोध करतोय त्यांना असं वाटतंय सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होऊ नये, त्या व्यक्तीला तर 100% विधानसभेमध्ये धूळ चारल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. म्हणजे या ठिकाणी जर काही जण या ठिकाणी कानाडोळा करत असतील त्यांना 100% विधानसभेत परिणाम दिसणारच आहेत. कारण मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारे बळजबरी ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्या असं सांगितलंच नाही. कायदेशीरदृष्ट्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नव्हत्या त्यांच्या कुणबी नोंदी आता सापडल्या आहेत, त्या व्यक्तीला आता 100% कुणबी प्रमाणपत्र द्यावेच लागेल. दुसरी गोष्ट या ठिकाणी बघितलं असेल, ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी नाहीयेत पण त्याच्या सगळे सोयऱ्याबद्दल नातेगोत्यातील एखाद्या व्यक्तीकडे कुणबी नोंद आहे त्या व्यक्तीला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, अशा प्रकारची मागणी राज्य सरकारकडे मनोज जरांगे पाटलांची आहे. आणि मनोज जरांगे पाटलांच्या जनजागृती शांतता रॅलीमध्ये बघितलं असेल लाखो लोकांचा या ठिकाणी पाठिंबा दिसतोय. म्हणजे जर रॅलीमध्ये अशा प्रकारे लाखोंचा पाठिंबा असेल तर विचार करा मनोज जरांगे पाटलांची सभा होईल त्यावेळेस तर 100% कोट्यावधी लोक असणार आहेत. अशा प्रकारचा बहुसंख्य पाठिंबा जर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे असेल आणि राज्य सरकार त्या मागणीला जर कानाडोळा करणार असेल तर विधानसभेमध्ये 100% त्याचे परिणाम दिसल्याशिवाय राहणार नाहीत.
मनोज जरांगे पाटलांनी जर एखाद्या व्यक्तीचं आरक्षण खेचून घेत असतील तर कुठेतरी वेगळं वाटलं असतं, पण मनोज jarangepatil कायदेशीरदृष्ट्या कुणबी नोंदी ज्यांच्या आहेत त्यांना तर आरक्षण तुम्हाला द्यावंच लागेल. म्हणजे अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी मागणी करून कुठल्याही प्रकारचा कायद्याचा भंग केला नाहीये. त्यांची मागणी जी आहे ती रास्त आहे, ती कुठेतरी सत्याच्या मार्गाने चालू आहे, म्हणून त्यांच्या मागचा पाठिंबा अजूनही ढासळलेला दिसत नाहीये. किती विरोधक त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करत असतील, किती विरोधक त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील, पण या ठिकाणी मनोज jarangepatil बदनामही होणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारची हारही मानणार नाहीत, कारण त्यांना 100% माहिती आहे हा मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती त्यांच्या पाठीमागे आहे, कारण तो व्यक्ती आतापर्यंत विकला नाहीये, कुठल्याही प्रकारचं कोणालाही बळी पडला नाहीये. आतापर्यंत प्रत्येक व्यक्तीनं पाहिलं की आतापर्यंत जर पाहिलं असेल या ठिकाणी राजकीय नेते प्रत्येक वेळेस या ठिकाणी बघितलं असेल कशाला तरी बळी पडतात, पण मनोज jarangepatil या ठिकाणी सत्याच्या मार्गाने लढतायत, कुठल्याही व्यक्तीला बळी पडले नाहीयेत. पण मेन महत्वाची गोष्ट, मनोज जरांगे पाटलांना मॅनेज होणंच शक्य नाहीये. मनोज jarangepatil जर मॅनेज झाले असते तर आतापर्यंतचा हा लढा चालूच झाला नसता. महत्वाची गोष्ट, मनोज jarangepatil मॅनेज झालेही नाहीयेत आणि भविष्यात कोणाला होणारही नाहीयेत, अशा प्रकारची गॅरंटी त्यांनी दिली आहे. प्रत्येक व्यक्तीला त्यांची गॅरंटी आहे. मग म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या जनजागृती शांतता रॅलीमध्ये बहुसंख्य लोकांचा पाठिंबा दिसून येतोय आणि या जनजागृती शांतता रॅलीचं रूपांतरण जर सभेत होणार असेल तर 100% कोट्यावधी लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये दिसून येऊ शकतो. म्हणून राज्य सरकारने या मागणीकडे कानाडोळा न करता, वेळ काढू न करता या ठिकाणी मागणीकडे दुर्लक्ष करावं आणि तात्काळ या सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी बाबतीत काहीतरी ठोस निर्णय द्यावा, अशा प्रकारची मनोज जरांगे पाटलांची 100% मागणी आहे. ती मागणी पूर्ण करा आणि विधानसभेचा परिणाम हा बदलू नये म्हणून तुम्ही विचार करा, जेणेकरून सगळे सोयऱ्याचा जो कोणी विरोधक असेल त्याला सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलाय की जर सगळे सोयऱ्याचा एवढाच तुम्हाला विरोध असेल तर येणाऱ्या विधानसभेत परिणाम भोगायला तयार राहा. मग अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी एका पक्षाला विरोध केला नाहीये, कुठल्याही व्यक्तीला टार्गेट केला नाहीये, पण सगळे सोयऱ्याचा जो विरोधक आहे त्यांना 100% विधानसभेमध्ये धूळ चारण्यासाठी या ठिकाणी गेम वाजवणार अशा प्रकारचा इशारा सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक विरोधकांना दिलाय. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण काही व्यक्ती म्हणतायत की मनोज jarangepatil विधानसभेपुरतं बोलतायत, तर नाही, तर मनोज jarangepatil मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या हितासाठी लढतायत आणि त्यांचा लढा चालूच आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे असणारा पाठिंबा अजूनही तुटलेला नाहीये आणि तो तुटणार सुद्धा नाहीये, कारण प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे हा व्यक्ती समाजासाठी लढतोय, स्वतःच्या स्वार्थासाठी नाहीये. आतापर्यंत बघितलं राजकीय व्यक्ती स्वतःच्या स्वार्थापोटी या ठिकाणी आरक्षणासाठी बघितलं असेल मुद्दा मांडत होते, पण मनोज jarangepatil समाजासाठी हा महत्त्वाचा मुद्दा मांडत आहेत आणि ते व्यक्ती कुठल्याही व्यक्तीला मॅनेज न होणारे आहेत, प्रत्येक व्यक्तीला कळालं आहे.
म्हणून हे राज्य सरकारला सुद्धा कळालं पाहिजे आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे लक्ष देऊन कुठंतरी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय लवकरात लवकर द्यायला पाहिजे, जेणेकरून जनजागृती शांतता रॅली सुद्धा थांबली पाहिजे आणि येणाऱ्या काळात मनोज जरांगे पाटलांना दुसरं पाऊल उचलण्याची गरज सुद्धा पडली नाही पाहिजे. एवढाच या व्हिडिओच्या मार्फत सांगतो, जेणेकरून राज्य सरकार असो किंवा विरोधक असो, प्रत्येक व्यक्तीला कळालं पाहिजे आणि कुठल्याही समाजातला तेढ हा थांबला पाहिजे. मेन महत्वाचं, या गोष्टीमुळे समाजातील तेढ वाढतोय. राज्य सरकार हा समाजातला तेढ वाढवणार असेल तर राज्य सरकारनं विचार करावा. मेन महत्वाचं, महाराष्ट्रातील संस्कृती आहे, प्रत्येक समाजातील व्यक्ती गुणागोविंदाने एकत्र राहतो, त्या व्यक्तीमध्ये फूट पाडण्याचा काही विरोधक प्रयत्न करतायत, त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्या, जेणेकरून हा समाजातील फूट पडली नाही पाहिजे, प्रत्येक व्यक्ती एकत्र राहायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांची मागणी ही कायदेशीर दृष्ट्या आहे. कुणबी नोंदी ज्यांच्या आहेत त्यांना आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे, ज्या आतापर्यंत मिळाल्या नाहीयेत, आणि त्या जर नोंदी मिळत असतील तर त्यांच्या नात्यागोत्यातील सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्या, हीच मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे. ठीक आहे, एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, थांबतो, धन्यवाद.